आज आमचा छोटा शेट गेला सिन्नरला. सिन्नर मध्ये भेटला टॉपचा ब्लॉगर देदानकान श्रीलंकन नादखुळान जळगाव धुळा, तो म्हणजे ऋषी ब्लॉगर. आमचे छोटे शेटची चौथी का ऋषी ब्लॉगरला भेटायची, आज त्यांची सिन्नर मध्ये भेट झाली. नमस्कार मित्रांनो, मी विनायक, तुम्ही बघता विनू मेंगळा ब्लॉग. नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचा. भरपूर दिवस झालं पाणी पडत नाही, त्याच्यामुळे कोथिंबीरीला पाणी भरायचं आहे. सक सकाळी दोन्ही मोटरी चालू करून दिली. मोठा शेटन मा दोघाही पाणी भरतो, लवकर पाणी भरून व्हावं त्याच्यामुळं दोन मोटरीचा पाणी चालू आहे, त्याच्यामुळे लवकरच भरून झालंय. मोटर बंद करून मग फ्रेश व्हायला जायचं घरी. मोटर बंद करून झाली. या कोबीस वावर काढायच राहिला तर कोबी काढायला माणसं आली, त्यांची कोबी काढून झाली, डाग भरतात. तोपर्यंत घरी येऊन फ्रेश होऊन याव. रात्री मोठा शेटन त्याने गेली ती सिन्नरला, यात्रेतून आणली छोटीशी बाहुली. आमची दिदा मांडीव घेऊन बसली ती. आमची दिदाला बाहुली लय पटते. जेवण करून झालं, आता कोबीच वावरात जायचंय. छोटे प्लॉटला सकाळीच पाणी सोडेल होता, गल्ल्यातून पाणी साचलं. आता मोटर बंद करून टाकायची आहे. मोटर बंद करायला आम्हाला मकातून यायला लागत. मोटर बंद करून मग कोबी काढता तिकडे जायचं आहे. जेवण करून येवस तोपर्यंत त्यांनी सर्व डाग भरून ठेवला. डाग व्हायसाठी विशाल शेठ डायरेक्ट जॉईंडर ट्रॅक्टर घेऊन आलाय. त्यांनी डाग भरायला लगेच सुरुवात केली ती ट्रॅक्टर मध्ये. त्यांना दुसरी का कोबी काढायला जायची आहे. एक गाडीसाठी डाग कमी आला, अर्धाच ट्रॅक्टर भरून बाहेर काढून घ्यायचा आहे. ट्रॅक्टर वावरात फसून आहे म्हणून मागच्या टायमाला दोन ट्रॅक्टर वावरात फसलं तर वावराच्या बाहेर ट्रॅक्टर काढून मग भरून घेतलाय. आता दुसरा ट्रॅक्टर भरायला सुरुवात करून दिली त्यांनी. दुसरा ट्रॅक्टर भरून तिसरा ट्रॅक्टर भरू राहिले. आता हो ट्रॅक्टर डायरेक्ट रस्त्यावर भरू राहिलो. गाळात गुतायचा टेन्शनच ना, म्हणजे फुल तीन ट्रॅक्टर भरला. ते तिघा जण गाडी भरायला जाणार, बाकीचे दुसरी का कोबी तोडायला जाणार. पन्नास साठ डाग कमी आला, त्याच्यामुळं घरी येऊन गाडी धुवून घ्यायची. आज दसरा आहे, त्याच्यामुळं प्रत्येक सणाला आम्ही गाडी धुवून काढतो. गाडी धुवून मस्त हार घातलाय. आता आम्ही चालू फिरायला. आम्ही कोणी फिरायला चालू, चला व्हिडिओ मध्येच दाखवितो. निम्मे रस्त्यातच पोहोचलो तर भरपूर पाऊस आला तर त्याच्यामुळे एक शेड खाली लपलो तर आम्ही. पाऊस उघडला, आम्ही पुढला प्रवास सुरू केलाय. तर मित्रांनो, आम्हाला हे लोकेशन यायचं होता. या मंदिर कोटलं तुम्हाला माहित आहे का नाही, कमेंट करून नक्की सांगा. आज दसरा आहे, त्याच्यामुळे भरपूरच गर्दी आहे. आता इथं गाडी पार्किंग केली आहे, इथून मग पाय पाय जायचं आपल्याला. गाड्या एवढ्या का गाड्याच लावायला जागा नाही होऊ राहिली. भरपूर दिवसांची इच्छा होती या देवीचे दर्शनाला यायची. आज दिवस आलाय तो दर्शनाला यायचा. या मंदिर फक्त हवेवरून बघायचो मा. आज दसऱ्याच्या दिवशी डायरेक्ट पाया पडायला आलो. आज माझी इच्छा पूर्ण होऊ राहिली आहे. मंदिर डायरेक्ट डोंगराच्या पोटाला बांधलेला आहे. चप्पल इथंच काढून ठेवली आम्ही. इथून फोडायला नारळ सुद्धा घेतला. गर्दी पण भरपूर आहे, माणसं येता जाता सारखी. आम्ही आले आले दर्शनाला चालू, पण भरपूर गर्दी आहे. एवढी गर्दी का पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. मंदिरात मध्ये यायला पंधरा वीस मिनिटं लागलं तर काही लोकांमध्येच रांगेत घुसत आम्ही आमच्या लाईनीतच उभा होतो. तर फायनली मित्रांनो आमचं दर्शन झाला.
अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी साऱ्या दैत्यांचा वधकारी धन.
थोडाच पुढे आल्यानंतर नारळ फोडून घेतलं तर मंदिरात जस चढायला गर्दी होती तशी उतरायला सुद्धा गर्दी आहे. इथं महाप्रसाद नियोजन करेल होतं, त्याचा सुद्धा लाभ घेतला आम्ही आणि पाण्याची सुद्धा सुविधा करेल आहे. इथून प्रसाद आणि पोरांना गाड्या गेल्या. आमचं दर्शन झालं, आता आम्ही चालू घरी. जशी संध्याकाळ होत चालली तशीच गर्दी होत चालली आहे. भरपूर गाड्यांची ट्रॉफिक झाली, ते ट्रॉफिक मधून बाहेर निघलो. तर मित्रांनो, आता आम्ही घरी पोहोचलो, फार संध्याकाळ झाली आहे. आम्ही सगळ्या गाड्यांना माळे बांधून लाईनीत उभ्या करून ठेवल्या. गाड्या लाईनीत लावल्या, त्या वावळून घ्यायच्यात.